साखर नाही.
माऊलीची पूजा चालली. औक्षण औक्षण कणकीच्या दिव्यांनी. आज दीपपूजा आहे ना, त्या निमित्ताने.
साखर नाही.
माऊलीची मम्मी ओवाळते.
चांगला वरणी कापा.
यशचं पण करते मामी. आता त्याची मम्मी आहे गावाला. आपल्या साध्या पद्धतीने आम्ही केलंय. कणकीचे दिवे केलेत सात. पाया बिया पडा की मामी.
हो. आईच्या पड. पड आईच्या. नीट नीट डोकं टेकव.
हा हा, नीट नीट.
डोकं टिटको टेकव.
नीट नीट.
डोकं टेकव. हा, मग दादा
हा, पाया बघा कशी पडते ती. हा.
तू पड आता, तू पड.
हा, तू बी पड. अरे वा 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 वा.
दादाच्या पाया पड, दादाच्या पाया पड.
ठेवू का? तुम्ही बसा की. त्यांना नाही ना?
करू दे की लहान पोरं.
उतरा. दादा कर बस, चल. फॅन वाढव. हे राहू दे पाटा बस.
अरे अरे अरे.
तुला पाहिजे होती जरा. दे इकडे, मी काढते.
तीळ आहेत का? तीळ पांढरं आणवायचं तिळ्यात टाका.
ते भाजलं.
असू द्या.
तीळ टाकते थोडं दिव्यात सफेद.
बच्चे को किसने लाकर यहाँ छोड़ा, तुमने देखा क्या पूर्वी?
चला तर अशा तऱ्हेने आमची दीपपूजा झालेली आहे आपली साध्या पद्धतीने.
तुम्हें जो ले गया था, अगर पहचान लोगे?
कशी झाली सांगा. आणि माऊलीचं आणि यशचं औक्षण पण केलंय. चला तर मग
मुझे वही जानना है वो कौन था जो मेरे परिवार पर हाथ डालेगा, उसके हाथ पैर।
बाय.